नमस्कार मंडळी, नुकसान भरपाईच्या संदर्भात बरेच काही सध्या डाऊट आहेत. कोणी म्हणते एक महिना झाले KYC केली, कोणी म्हणते 2 महिने झाले KYC केली, कोणी म्हणते 15 दिवस झाले KYC केली परंतु पैसे आले नाहीत. असे जे काही आपले डाऊट असतील ते पूर्णपणे क्लिअर करणार आहे. ज्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान आतापर्यंत जमा झालं नाही, या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम म्हणजेच नुकसान भरपाईची रक्कम कधी जमा केली जाणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रथमतः आपण जे काही जिल्हे आहेत नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आणि कोणकोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाईचे आढावा घेण्यात आले होते या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेत आहे. प्रथमतः ठाणे या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यानंतर पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, नाशिक, धुळे, त्याचबरोबर नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अर्थातच 34 जिल्ह्यात. आता ज्या ज्या काही जिल्ह्यात नुकसान भरपाईचे आढावा घेण्यात आला होता, नुकसान भरपाईसाठी अधिसूचना करण्यात आल्या होत्या आणि त्या अधिसूचनेनुसार जे काही पैशाच्या आणेवारी आल्या होत्या, पैशाच्या आणेवारी ज्या आहेत ते 50 पैशाच्या आत आल्या होत्या. अशा सर्व काही जिल्ह्यात आता नुकसान भरपाईच्या KYC ह्या पूर्णपणे झालेल्या आहेत. जवळपास 90% शेतकऱ्यांच्या KYC ह्या पूर्ण झालेल्या आहेत. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल, एक महिना झाला KYC करून तरीही पैसे आले नाहीत, कोणी म्हणते 15 दिवस झाले KYC करून तरीही आले नाहीत, कोणी म्हणते 2 महिने झालेले तरीसुद्धा पैसे आले नाहीत. जे काही आपले डाऊट होते ते आता पूर्णपणे क्लिअर करणार आहे. ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करण्यात आल्या होत्या आणि ज्या ज्या जिल्ह्यात नुकसान भरपाईच्या संदर्भात पैशाच्या आणेवाऱ्या जाहीर करण्यात आल्या होत्या, अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, अशा सर्व ज्या काही 34 जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वाटप केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहे. आता प्रत्येक जिल्ह्यावर याचं पैशाचं वाटप केलं जात आहे, परंतु जिल्ह्यामध्ये बरेच काही गावाचा समावेश असतो. आता एखाद्या गावाची यादी E ऊन असेल, कोणाची B ऊन असेल, कोणाची C ऊन असेल, कोणाची D वर असेल, जे काही कॅपिटल असतील, जे काही आकडे आहेत ABCDचे, त्यानुसार ABCD Z झडपर्यंत जे काही गावाचे नाव आहेत त्यानुसार त्या पैशाचं वाटप सुरू झालेले आहे. आणि एक जरी जिल्हा असेल, समजा उदाहरणार्थ हिंगोली जिल्हा आहे, हिंगोली जिल्ह्यात काही गावाचे पैसे वाटप करण्यात आलेले आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की हिंगोली जिल्हा म्हणल्यानंतर मोठे गाव आले, बरेच काही गाव आले, आणि त्यापैकी जे काही कॅपिटलनुसार ABCDनुसार ज्या ज्या गावात हे पैसे अक्षरानुसार त्याचं वाटप सुरू झालेले. आता एखाद्या आपल्या बाजूच्या गावात पैसे जमा झालेले असतील, परंतु आपल्या गावात पैसे जमा झाले नाहीत, कारण तर जे काही कॅपिटल आहेत ते अक्षर आहेत त्यानुसार ह्याचं पैशाचं वाटप सुरू झालेले. ज्या काही शेतकऱ्यांच्या 34 जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढलेल्या होत्या त्या अधिसूचनेनुसार हे पैसे वाटप करण्यास सुरुवात झालेले. आता काही गावात जी टक्केवारी आहे 13,600 रुपये प्रमाणे हेक्टरी पैसे अनुदानाची टक्केवारी आहे, त्यानुसार त्या ठिकाणच्या तलाट्यांच्या माध्यमातून जशा पद्धतीची आणेवारी दिलेली आहे त्या पद्धतीने कुठे 13,000 रुपये, 13,600 रुपये अनुदान जमा होत आहे, कुठे 9,000 रुपये, कुठे 10,000 रुपये, कुठे 8,000 रुपये, कुठे 7,000 रुपये प्रति हेक्टर अनुदानाची रक्कम ही आता वाटप केली जात आहे. आणि त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही अधिसूचना देण्यात आल्या होत्या त्याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. आता परत आपण डाऊट निर्माण करसाल की हिंगोली जिल्हा सांगितला, एखादा परभणी जिल्हा सांगितला, एखादा यवतमाळ जिल्हा सांगितला, एखादा धाराशिव सांगितला, एखादा छत्रपती संभाजीनगर सांगितला. ज्या ज्या काही जिल्ह्यातून आपण कमेंट करसाल त्यानुसार काही गावाचे पैसे वाटप सुरू झालेले आहे. आणि निश्चितच जे काही आपले गाव पेंटिंग असलं अद्याप पैसे मिळाले नाहीत अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केली जात आहे. निश्चिंत राहा, शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा केले जात आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. जय शिवराय.